महाराष्ट्रातल्या लाखो भक्तांच्या श्रद्धेचं एक ठिकाण म्हणून येरमाळ्याची वेगळी ओळख आहे. येडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी दररोज हजारोच्या संख्येने येथे भाविक राज्यभरातून येत असतात. marathwada आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारं एक महत्त्वाचं ठिकाण म्हणूनही yermala शहराची ओळख आहे. पण या ठिकाणी आलं की अनेक समस्यांना भाविकांना तोंड द्यावं लागतं, प्रवाशांना तोंड द्यावं लागतं आणि त्यातील पहिली समस्या आहे ती बसस्थानकाची. शहरात बसस्थानकाचं नूतनीकरण झालं असलं तरी प्रवाशांचे हाल मात्र कायम आहेत. जरासा पाऊस पडला की जागोजागी पाणी साचतं, प्रवाशांना बसण्याची जागा नसते, बसस्थानकात सगळीकडे अस्वच्छता असते, भटक्या जनावरांचा वावर असतो, दुर्गंधी कायम असते, शौचालयाकडे जाण्यासाठी रस्ता नसतो. त्यामुळे या बसस्थानकाला कोणी वाली आहे की नाही अशी शंका यावी इतपत हे सगळं आहे. हे कधी थांबणार आणि प्रवाशांची सुटका या समस्यांमधून कधी होणार अशी आता विचारणा होऊ लागली आहे. निघाले इकडं
पाणी भरायचंय केवढ्याच?
निघाले इकडं.
पाणी भरायचंय केवढ्याच?
पंढरपूरच्या.